डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. कोल्हारमध्ये स्वामी समर्थांच्या पालखीचं स्वागत केलं गेलंय. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थचा जयघोष करत रांगोळीच्या पायघड्या टाकत फुलांनी सजवलेल्या पालखीमध्ये ठेवलेल्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट येथून आलेल्या श्री स्वामी समर्थांच्या पालखीचं कोल्हारमध्ये उत्साहात स्वागत झालं. तब्बल नऊ हजार किलोमीटरचा प्रवास करून मंगळवारी साडेआठ वाजता श्री क्षेत्र कोल्हार येथे ही पालखी दाखल झाली. कोल्हार येथील श्री कोल्हाळेश्वर महादेव मंदिर येथे कोल्हार ग्रामस्थांच्या वतीनं पालखीचं जोरदार स्वागत झालं. स्वामींच्या पादुकांना हार आणि पुष्प अर्पण केले गेले. श्री स्वामी समर्थांचा आणि दत्तप्रभूंचा जयघोष करत मोठ्या उत्साहाच्या वातावरणात ही पालखी भगवती माता मंदिरात दाखल झाली. त्यानंतर स्वामींच्या पादुकांचं पूजन होऊन महाआरती झाली. भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली. महाआरतीनंतर सर्वांसाठी महाप्रसाद वाटला गेला.
गेल्या अठ्ठावीस वर्षापासून श्री स्वामी समर्थांची पालखी अक्कलकोट नगरीतून निघत आहे. गेल्या अठ्ठावीस वर्षापासून ही पालखी परिक्रमा अक्कलकोटमधून निघत आहे. ज्या स्वामी भक्तांना गोरगरीब असून अक्कलकोट क्षेत्री येता येत नाही, त्यांच्यासाठी स्वतः स्वामींनीच त्यांच्या गावोगावी जाऊन स्वतः त्यांचं दर्शन घेण्यासाठी ही कृतार्थ करत आहे. ज्या स्वामी भक्तांना, आबालवृद्ध स्वामी भक्तांना, गोरगरीब लोकांना जास्तीत जास्त दर्शन व्हावा या दृष्टिकोनातून श्री स्वामी समर्थ अन्नछत्र ट्रस्ट अक्कलकोट संस्थापक अध्यक्ष जन्मेजय विजयसिंहराजे भोसले महाराज व कार्याध्यक्ष अमोलराजे जन्मेजयराजे भोसले महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या अठ्ठावीस वर्षापासून ही पालखी परिक्रमा सुरू आहे. ही पालखी परिक्रमा मे चोवीस चोवीस नोव्हेंबर एकवीस नोव्हेंबर एकवीस पासून नोव्हेंबर एकवीस पासून ते दोन हजार पंचवीस सव्वीस जूनपर्यंत ही पालखी परिक्रमा निघत आहे. ही पालखी परिक्रमा कोल्हापूर, कोकण भाग, मराठवाडा, मुंबई, पुणे, विदर्भ हे सगळीकडं ही सगळीकडे ही स्वामी समर्थांची पालखी फिरत आहे. जास्तीत जास्त स्वामी भक्तांनी व पालखी परिक्रमेतील संयोजकांनी परिश्रम घेऊन ही स्वामी समर्थांची सेवा रुजू करत आहे. त्या संयोजक लोकांच्या आशीर्वादाने त्या स्वामींच्या सगळं गोरगरिबांना दर्शन व्हावा ही दृष्टिकोनातून ही पालखी परिक्रमा करत आहे.
याप्रसंगी कोल्हार येथील ॲडव्होकेट सुरेंद्र खर्डे, अशोक आसावा, अजित मोरे, ज्ञानेश्वर खर्डे, ऋषिकेश खांदे, श्रीकांत खर्डे, अतुल राका, विजय डेंगळे, अरुण जोशी, सुधीर खर्डे, सुदर्शन तरकसे, रावसाहेब शिरसाट, रवी घोगरे, किशोर निबे, राकेश पवणे, मधु भनगे, सुनीता शेळके, अर्चना निबे यांसह भाविक भक्त आणि पत्रकार बांधव मोठ्या संख्येनं हजर होते. Ganesh Randhavane, C news Marathi, Kolhar.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.